जामनेरमध्ये रस्त्याच्या दुरवस्थेविरोधात तरुण प्रचंड आक्रमक झाले आणि खराब रस्त्यांवरून मतदारसंघातल्या तरुणांनी girishmahajan यांना घेरलं आणि गिरीश महाजनांना याच चिखलाच्या रस्त्यातून जायला भाग पाडलं. ही दृश्य सध्या आपण बघतोय. खराब रस्ते आहेत गावातले, यांच्या मतदारसंघातले, आणि त्याच्यामुळे महाजनांनी तरुणांवर रोष व्यक्त केला. भाजपाचे संकटमोचक अशी खरं तर गिरीश महाजनांची ओळख आहे, मात्र हेच भाजपाचे संकटमोचक स्वतः संकटात सापडले, कारण मतदारसंघातले रस्ते खराब होते आणि याच चिखलाच्या रस्त्यातून गाडीवरून तरुणांनी त्यांना जायला भाग पाडलं. प्रतिनिधी सचिन गोसावींकडून अपडेट्स घेणार आहोत. सचिन, काय नेमकं या तरुणांचं म्हणणं होतं, काय नेमकी भूमिका होती या सगळ्याच्या मागे?
निश्चितच रिती जर आपण बघितलं तर मंत्री girishmahajan हे जामनेर तालुक्यातील लिहे तांडा या भागामध्ये रामदेव बाबांच्या यात्रोत्सवानिमित्त त्या ठिकाणी भेट देण्यासाठी गेले होते.
हम्म
मात्र त्या ठिकाणी गेल्यावर त्या गावातील जे रस्ते होते त्यांची अत्यंत दुरावस्था होती आणि रोज आम्ही कोणत्या अडचणींमधून प्रवास करतो आणि खराब रस्त्यांमुळे आम्हाला काय त्रास होतो हे girishmahajan यांना कळावं म्हणून चक्क तरुणांनी त्यांना सांगितले की आपण आमच्या गावातील रस्त्यांवरून दुचाकीवरून प्रवास करावा अशी त्यांनी मागणी केली आणि तसं तरुणांनी त्यांना सांगितल्यामुळे मंत्री girishmahajan देखील तरुणांसोबत हे आपल्याला दुचाकीवरून प्रवास करताना दिसले आणि या प्रवास करतानाचा जो खराब रस्ता होता त्या खराब रस्त्यांचा फटका त्यांना देखील बसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
हम्म जी जी
एकंदरच या संदर्भातले जे व्हिडिओ आहे सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत आणि त्यावरून आता विरोधक देखील मंत्री girishmahajan यांच्यासह सत्ताधाऱ्यांवर आता आरोप करायला लागले आहेत की मंत्र्यांच्याच गावांमध्ये, मंत्र्यांच्याच मतदारसंघामध्ये अशा पद्धतीने रस्त्यांची स्थिती असेल तर इतर जिल्ह्याचं कसं, असे देखील आरोप आता व्हायला लागले.
हम्म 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 जी अगदी
एकंदरच या व्हायरल व्हिडिओ व्हायरल व्हिडिओमुळे आता जामनेरचे रस्ते सुधारतील का असा देखील एक प्रश्न आता उपस्थित होत आहे.
हम्म
रिद्धी.
निश्चित सचिन, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.